सोशल मीडियाच्या जगात अनेक जण प्रसिद्धीसाठी काहीही करायला तयार आहेत. आपल्या रील्सला किंवा पोस्टला जास्त लाईक्स मिळावे यासाठी अनेक जण धक्कादायक आणि जीवघेणे स्टंट करताना तुम्ही पाहिले असतीलच. रील्स बनवताना आणि सेल्फी घेताना विविध घटनेत देखील अनेकांनी आपला जीव गमावल्याच्या घटना देखील यापूर्वी घडल्या आहेत. असाच एक रील्स बनवण्याच्या नादात छत्रपती संभाजीनगरमध्ये एका तरुणीने आपला जीव गमावला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि देवस्थान असलेल्या सुलीभंजन येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत एक तरुणी सेल्फी काढण्याच्या नादात दरीत कोसळली आहे. हे रील्स तिच्या आयुष्यातलं शेवटचं ठरलं आहे आणि ते पाहण्यासाठी आता ती या जगात देखील राहिली नाही. या दुर्दैवी घटनेत तिचा मृत्यू झाला आहे. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्वेता दीपक सुरवसे असं मृत तरुणीचं नाव आहे. 23 वर्षीय श्वेता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राहत होती. ही तरुणी आणि तिचा मित्र शिवराज संजय मुळे हे दोघेही संभाजीनगर येथून सुलीभंजन दत्त मंदिर परिसरात फिरायला गेले होते. सुलीभंजन हे ठिकाण उंच डोंगरावर आहे आणि तेथून दूरवरच विहंगम दृश्य दिसते. पावसाळ्यात सुलीभंजन येथील दत्त मंदिराचा परिसर अतिशय निसर्गरम्य असतो. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक फिरण्यासाठी येत असतात. श्वेता आणि शिवराज देखील या ठिकाणी फिरण्यासाठी कारमधून आले होते. या ठिकाणी आल्यानंतर श्वेताला रील्स बनवण्याचा मोह झाला आणि तिने कार चालवताना रील्स बनवायचे ठरवले. तिने आपल्या मित्राला मी पण कार चालवून बघते, तू रील बनव असे सांगितले. श्वेताला कार चालवता येत नव्हती, ती नुकतीच कार चालवायला शिकत होती. रील्स बनवण्याचा मोह झाल्यानंतर ती कारमध्ये बसली आणि तिने कार पुढे नेण्याऐवजी रिव्हर्स गिअर टाकला. त्यानंतर तिला कारवर नियंत्रण मिळवता आले नाही आणि ती कार सकट थेट दरीत कोसळली. या अपघातात श्वेताचा मृत्यू झाला असून तिच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. ही कार खोल दरीत कोसळल्याने कारचा चक्काचूर झाला आहे. अपघातानंतर श्वेताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या धक्कादायक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तरुणांनी या घटनेतून धडा घ्यावा आणि रील्स किंवा शॉर्ट व्हिडिओ बनवताना किंवा सेल्फी घेताना असा धोका पत्करू नये. जीवापेक्षा मौल्यवान काहीच नाही असे आवाहन केले जात आहे.